हां, हॅलो दीपक, मी आई बोलतेय. अरे काही नाही, लग्नाला निघाले होते. जरा म्हटलं जायच्या आधी तुझ्याशी बोलून घ्यावं. आज वर्क फ्रॉम होम आहे ना तुझं? हां. काही नाही, तुला एक गंमत सांगायची होती. तुझ्या लेकाला असं मस्त गंडवलंय म्हणून सांगतेय. त्याला म्हणलं तुझ्यासाठी खास कटलेट केलेत आणि तो ज्या ज्या भाज्या खात नाही ना त्या सगळ्या घातल्या बघ त्याच्यात. अगदी घेवडा, कोबी, गाजर, बीट. अरे रेसिपी नाही सांगणार आहे रे. वर्क फ्रॉम होम आहे तुझं ना, म्हणून फोन केला. महत्त्वाचा कॉल यायचा आहे का? दीपाला देतोयस का फोन? दे. हां दीपा, अगं तुमच्यासाठी दोघांसाठी कटलेट केली होती भाज्यांची, ती पाठवले. पण अगं मला नारळाची चटणी करायला काही जमलं नाही गं. नारळ खरवडताना हात दुखतो गं अलीकडे. मुंग्यासुद्धा येतात बघ हाताला कधी कधी. थांब हं जरा. अहो काय तुमच्या डोक्याला मुंग्या यायला लागल्यात आता? बाई बाई बाई, आता काय? नीट घे. दीपा, मी तुला नंतर करते हां फोन. काय हो, जरा सुद्धा बोलून देत नाही फोनवर म्हणजे काय? पण मी काय म्हणते, आणि तुझं त्या चिंटूला काय पाव, बिस्किट, बर्गर, टर्गर, पिझ्झा काय खायचं ते खाऊ द्यात ना. पण दिवसाकाठी अमुक एवढ्या भाज्या, फळं पोटात जायला नको का सांगा? चिंटूला हे कळत नाही, त्याच्या आईला कळायला नको का? आता बघा सहा महिन्यात कशी सरसर उंची वाढते का नाही ते. हो, ऐकलं का? म्हणे एवढी बडबड केलीस तर पॅरालिसिस होईल जिभेचा. आता काय आणि म्हणायचंय? डोळ्याच्या डॉक्टरची अपॉइंटमेंट ना उद्याची आहे माझ्या लक्षात, पण उद्या नाही जमणार हो मला. उद्या ना चिंटूच्या शाळेत पालक शिक्षक सभा आहे, त्याला जायचंय मला. पालक आहेत हो त्याचे, त्यांना कुठे वेळ असतो अलीकडे. म्हणलं मी जाईन बापडी मी. डोळे काय अजून चार दिवसांनी तपासले तरी चालेल, कामापुरतं दिसतंय हो मला. काय म्हणताय? ऐका, म्हणे अजिबात डोळे तपासले नाहीस तरी चालेल, फार आंधळी होशील तेव्हा कळेल. कठीण आहे. अहो तुम्हाला ना त्यांचे चार दोन शाप ऐकू का जरा? फार सवय आहे यांना, ऐकवतेच. घरात जरा कुठे पाण्याचा नळ उघडा राहिला की म्हणणार पाणी पाणी करून तडफडशील तेव्हा कळेल. रस्त्यातनं क्रॉस करताना जरा मागे पुढे होतं हो आपलं, तर म्हणतील त्या ट्रक खाली सापडून मरायचंय का? फुटपाथवर जरा विजेच्या खांबाला एखादा टेकून निवांत उभं राहिलं की म्हणणार त्या इलेक्ट्रिकचा शॉक बसून मरायचंय का?
कठीण आहे ग बाई. आणि कधी म्हणतील काळं कुत्रं सुद्धा विचारणार नाही तुला. बाई बाई बाई, माझं तर अगदी डोकं ठणकायला लागलंय हो. हो म्हणणारच तुम्ही आता. काय अडलंय का जायचं कुठेतरी, आपलं सारखं काहीतरी अंगावर ओढवून घ्यायची एक एक कामं, आणि लोकांनी तुझी उदो उदो करावा, वाहवा करावी म्हणून म्हणे तू हे करत असतेस. आणि खरंच कठीण आहे तुमच्या बोलण्यापुढे. काय मला समजत नाही आता कसं वागायचं. जाऊ दे, मी कशाला तुमच्याशी वाद घालत बसले. म्हणते आता मला जायच्या आधी जरा चटणीसाठी डाळी शोधायच्या तिथे, त्या शोधणार आहे. अहो तुमच्यासाठी नाही करते हो, सोनूसाठी करते. अहो कानडे आजींच्या नंदेचा जावई तो अमेरिकेला असतो की नाही, सोनूच्या गा शेजारच्या गावात राहतो तो, तो आलाय चार दिवसासाठी इथे, त्याच्याबरोबर देणार आहे पाठवून. ती कडीलिंबाचं झाड बघितलं ना कसं टरारलंय ते, त्याची पानं घातलेली चटणी सोनाला किती आवडते. कधीच काही बाई अळणी खात असेल, आजीच्या हातची चटणी बघून खुश नाही का व्हायची. ऐका यांचे ठोंबरे, म्हणे आजीच्या हातची चटणीच कशाला, आजीच्या हातच्या पुरणपोळ्या, लाडू, मोदक रोज एकेका टुरिस्ट बरोबर पाठवून देत जा ना, माझं काही म्हणणं नाही. काय हो तुम्ही कशाला नसत्या गोष्टीत नाक खुपसता? मी कधी तुमच्याकडनं कामाची अपेक्षा केली आहे का सांगा? साधा फळीवरचा डबा सुद्धा काढून मागत नाही. काही नाही, मी ती चटणी करणार आणि माझ्या पायाने जाऊन पोचती करणार, बाकी काही मला माहिती नाही. आता म्हणताय फिर फिर किती फिरायचं ते, एक दिवस पाय मोडून अंथरुणाला खिळशील तेव्हा कळेल. अहो तुम्हाला सांगते, त्या दिवशीचा तो शाप यांचा भलताच पॉवरफुल निघाला. मी तो चटणीचा डबा घेऊन निघाले आणि एका रिक्षेवाल्याने उडवलं की हो मला. आणि सांगते तिकडे हॉस्पिटलात फार डॉक्टरांनी पायात कमरेत सळ्या घालून जायबंदी करून टाकलाय मला. आज दीपक आला भेटायला आला होता मला, मला म्हणलाय, हे बघ तू अजिबात काळजी करू नकोस, तुला इथून डिस्चार्ज मिळाला ना तडक माझ्या घरी मी तुला नेणार आहे. म्हणलं मी अशी ओंडक्यासारखी पडून राहणार, तुम्हाला कटकट नाही का व्हायची रे तिकडे? तर तो म्हणतो करत जरा तू सगळ्यांशी कटकट, माझ्या मुलाशी कर, मोलकरणीशी कर, अगदी माझ्या बायकोशी सुद्धा कटकट केलीस तरी चालेल, कुणावर माझा कंट्रोलच राहिला नाही अलीकडे.
बरं म्हटलंय त्याला. आता जाय जाणार आहे दीपककडे, मनात आहे माझ्या. इथला एक अध्याय संपला, आता दीपककडे नवीन अध्याय सुरू होणार आहे. पण काय हो, तुम्ही येणार ना माझ्याबरोबर दीपककडे? नाही म्हणजे तुमचा जेवणा खाण्याचा प्रश्नही सुटेल आणि तुमचे ते शाप, आज हे तुटेल, उद्या ते मोडेल, काहीतरी कोसळेल, चिंध्या उडतील, असलं काहीतरी ऐकल्याशिवाय माझा दिवस काही बरा जायचा नाही हो, आणि तुमचाही जायचा नाही, खरं की नाही? आता बरी त्यांना उपरती झाली हे म्हणतायत, मी कसला ग तुला शाप देणार? तू शरीराच्या, वयाच्या कुठल्याही अवस्थेत सगळ्यांना हवी हवीशी असते, सगळ्यांसाठी काही ना काही करत असतेस. हो, असं काही नाही हो. सगळ्यांनी आपलं मला चालवून घेतलंय, दुसरं काही नाही. फार कोणी काही माझ्यासाठी जीव टाकलाय असंही नाही आणि कोणी प्रयत्नपूर्वक टाळलंय असंही नाही. पण मी मात्र ठरवलं, आता ह्या शापवाणीतून मुक्त व्हायचंय बरं का मला. तुम्ही काय ठरवलंय सांगा मला. येणार ना माझ्याबरोबर? पण ते शाप वगैरे सगळे बाजूला ठेवून.